आदिवासी बांधवांच्या कुलदैवत होळी मातेसाठी नैवेद्य खरेदीची बाजारपेठेत लगबग. नवापूर तालुक्यात विसरवाडीसह जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचे दर्शन घडवून देणारा होलिका उत्सव अतिशय शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने गुरुवारी आठवडे बाजार व होलिका उत्सव नैवेद्य खरेदीसाठी बाजारात मोठ्या प्रमाणात उलाढाल होताना दिसून येत आहे. विसरवाडी बाजारपेठेत रस्त्यावर मंडप टाकून व्यावसायिकांनी आपली दुकानं थाटली आहेत. एक स्वतंत्र बाजारपेठ त्यासाठी निर्माण झालेली आहे. होळी सणाला लागणारे पूरक साहित्य खरेदीसाठी बाजारात गर्दी पाहायला मिळत आहे. आदिवासी समाज, लोकसंस्कृती हे आधीपासूनच निसर्गपूजक आहेत. त्यांचं आणि निसर्गाचं नातं ठळकपणे समोर आणणारा होळी हा सण एक आदिवासींचा जीवनातील सर्वोच्च आनंद देणारा सण. या सणासाठी बाहेरगावी, परजिल्ह्यात, परप्रांतात गेलेले मजूर वर्ग असो, नोकरदार वर्ग असो व बाहेरगावी शिक्षण घेणारे विद्यार्थी असो, हे होळी या सणाला आवर्जून हजेरी लावतात व होळी सणाचा आनंद सर्वत्र साजरा करतात. माघ पौर्णिमेपासून होळी सणाची तयारी सुरू होते. होळी हा सण आदिवासींचा कुलदेवतामधील एक देवता. आदिवासी आपल्या कुटुंबाचे, समूहाचे, गावाचे कल्याण व्हावेत, रोगराई, नैसर्गिक संकटातून सुटका व्हावी, शेती, पशुपालन सुव्यवस्थित राहावे म्हणून आपल्या कुलदेवतेला होलिका मातेला नवस करतात. त्यासाठी नैवेद्याला लागणारे साहित्य खरेदीसाठी बाजारात आदिवासी बांधवांची लगबग सुरू झाली. त्यासाठी बाजारात डाळ्या, गूळ, खजूर, हातकंगण, नारळ, रंगीत ध्वज, खोबऱ्याच्या वाट्या इत्यादी साहित्य विकण्यासाठी बाजारपेठेत दुकानं थाटली आहेत. यावेळी हरडा कंगण 100 रुपये, गूळ 50 ते 60 रुपये किलो, खोबरे 200 रुपये किलो, खजूर 120 ते 150 रुपये किलो, डाळ्या 150 रुपये, नारळ 30 रुपये. यात सर्व होळीचा बाजार 1 किलो याप्रमाणे साहित्य घेतले तर 600 तर 650 रुपयात होळीचा बाजार खरेदी होत आहे. सर्वच वस्तूंचे दर वाढल्याने गोरगरिबांना आर्थिक आकडेमोड करताना खिशावर ताण पडत आहे. तरीही बाजारपेठेत दुकानदारांकडून आदिवासी बांधव कुलदैवत होळी मातेसाठी नैवेद्य खरेदी व धुलिवंदन सणासाठी पिचकारी, रंगरंगोटीची खरेदी करताना नागरिक दिसून येत आहेत.
दादा, होळी सणाचा जो सण आहे तो यावर्षी कशा पद्धतीने लोक साजरा करतायत, कसा उत्साह आहे बाजारामध्ये?
सगळ्यात पहिले तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळे आपल्या विस्तारातील बांधवांना, भगिनींना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व होळी हा आपल्या भागातला सगळ्यात मोठा सण आहे. आपला समाज होळी हा उत्साहाने साजरा करतो व दरवर्षी होळीमध्ये आपले लोक 7 वस्तूची खरेदी करतात. वाटी, खजूर, हार, कंगन, डाळे, मुमरे, गूळ आणि नारळ. यावर्षी वाटेच्या भावामध्ये 30% एवढी वाढ झालेली आहे. साखरेचे भाव वाढले म्हणून थोडं हार कंगनचे बी भाव वाढलेले आहेत थोडेसे, पण एकंदर मार्केट हा खूप चांगला आहे. लोकांमध्ये खूप उत्साह आहे, लोकांची खरेदी शक्ती चांगलेली आहे आणि थोडंसं लोकांच्या मनामध्ये शेतमालाला थोडासा सोयाबीन वगैरेला कमी भाव भेटलेला आहे, त्यामुळे त्यांची खरेदी शक्ती कमी झालेली आहे, तरी ते त्यांचा उत्साह कमी नाही झालेला. व त्याच्यात यंदाचे आपली जी महायुतीची सरकार आहे, त्यांनी लाडकी बहीणचे जे पैसे दिलेले आहेत, त्याच्यामुळे भगिनींचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. तर पुढे अजून असंच द्विगुणित राहील. पण होळीचा सण हे लोक खूप चांगल्या उत्साहात पार पाडणार. सगळ्यांना माझी शुभेच्छा.
तसेच राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 महिन्याचे 3,000चा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात मिळाल्याने भगिनींनी होळीच्या बाजारात खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून येत आहे. तसेच बाजारात होलिकोत्सव व गुरुवारचा आठवडे बाजारानिमित्त मोठ्या प्रमाणावर उलाढाल होताना दिसून येत आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.